नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Viru Kidz Education चॅनलवरती मी संतोष नागरे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हा क्लास आपण बोर्डवरती या अगोदर घेतला आहे, परंतु PDF स्वरूपात मध्ये मी स्वतः काढलेली नोट्स तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे PDF स्वरूपात हा क्लास मी परत घेत आहे. हा प्रकरण पहिलंच आहे. प्रकरण पहिले आहे मराठी भाषा उत्पत्ती आणि विषय. मराठी भाषेची उत्पत्ती कशी झाली त्याविषयी आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. बाळांनो, मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? 27 फेब्रुवारीला. 27 फेब्रुवारी रोजी कोणाचा जन्मदिवस आहे? विवा शिरवाडकरांचा. विवा शिरवाडकर यांना कोणत्या नावाने ओळखलं जातं? कुसुमाग्रज या नावाने ओळखलं जातं. कुसुमाग्रजांचं मूळ नाव काय? विवा शिरवाडकर. कुसुमाग्रजांचा कोणत्या नावाने मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो? तर मराठी भाषा गौरव दिन या नावाने त्यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. राजभाषा दिन 1 मे. राजभाषा दिन कोणता आहे? 1 मे. भारतीय भाषांचे खालील दोन गट पडतात. कोणते? आर्यन, आर्य त्यालाच इंडो युरोपियन म्हणतात. आर्यन त्यालाच इंडो युरोपियन म्हणतात आणि दुसरा आहे द्रविडियन. आर्यन म्हणजे काय? महाराष्ट्रापासून वरचे उत्तर भारतातील लोक. आणि द्रविडियन म्हणजे काय? दक्षिण भारतातील लोक. आर्यनच्या भाषा कुठल्या होत्या? मराठी, संस्कृत, हिंदी आणि गुजराती ह्या आर्यांच्या भाषा होत्या. आणि द्रविडियन लोकांच्या भाषा कोणत्या होत्या? तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि तामिळ ह्या आर्य लोकांच्या द्रविडियन लोकांच्या भाषा होत्या, म्हणजे दक्षिण भारतातील लोकांच्या भाषा होत्या. सोपी पद्धत आहे. दोन गट, महाराष्ट्रापासून खालचे दक्षिण, महाराष्ट्रापासून वरचे उत्तर, असं लक्षात ठेवायचं. खरोष्टी लिपीला गांधारी लिपी म्हणतात. खरोष्टी लिपीला गांधारी लिपी असे म्हणतात. देवनागिरी लिपीला बाळबोध लिपी असे म्हणतात. बाळबोध लिपी असे म्हणतात. देवनागिरी लिपीला बाळबोध लिपी असे म्हणतात. त्यानंतर ब्राह्मी लिपीला ब्रह्मदेव यांनी निर्मिती केली. ब्राह्मी लिपीची निर्मिती कोणी केली? ब्रह्मदेवाने केली. ब्राह्मी लिपी ही भारतातील सर्व लिपीची माता आहे, जननी आहे. ब्राह्मी लिपी जी आहे ना, ती सर्व भारतातील लिपींची माता आहे, जननी आहे, आई आहे. आणि तिची निर्मिती कोणी केली? ब्रह्मदेवाने केली. ब्राह्मी लिपी ही गंधारी लिपी व खरोष्टी लिपीचा काही एक संबंध नाही. ब्राह्मी लिपी ही गंधारी लिपी व खरोष्टी लिपीचा यांचा काही एक संबंध येत नाही. भारतातील प्राचीन लिपी कुठल्या होत्या मग? खरोष्टी लिपी, त्यालाच गांधारी लिपी म्हणतात, आणि ब्राह्मी लिपी, गांधारी लिपी आणि ब्राह्मी लिपी अशा दोन प्राचीन लिपी होत्या. मूळ लिपी दोनच होत्या, खरोष्टी लिपी, गांधारी आणि ब्राह्मी लिपी. काही महत्वाच्या प्राचीन लिपी ज्या आहेत त्याच्याबद्दल आता आपल्याला माहिती घ्यायची आहे. बाळांनो, पहिली या घेऊया ब्राह्मी लिपी.
ब्राह्मी लिपी ही ब्रह्मदेवाने तयार केलेली आहे. आर्य लोकांची लिपी म्हणून हिला ओळखले जाते. गांधारी व खरोष्टी लिपीशी काही एक संबंध येत नाही. ब्राह्मी लिपीचा गांधारी व खरोष्टी लिपीशी काही एक संबंध येत नाही. भारतातील सर्व लिपींची ही जननी माता आई आहे. समजलं तुम्हाला ब्राह्मी लिपी. दुसऱ्या नंबरची लिपी आहे खरोष्टी लिपी. खरोष्टी लिपीलाच गांधारी लिपी असे म्हणतात. आता ही कुठं तयार झाली? कुषाण राजघराण्यात अफगाणिस्तान व भारताच्या सीमावर्ती भागामध्ये अस्तित्वात आहे. कुषाण राजघराण्यात अफगाणिस्तान व भारताच्या सीमावर्ती भाग येथे अस्तित्वात आहे. गाढवाच्या होटाच्या आकाराची म्हणून खरोष्टी लिपीला ओळखली जाते. खरोष्टी लिपी ही गांधारी लिपी म्हणून परिचित आहे. खरोष्टी लिपीलाच आपण पाहिलं ना, गांधारी लिपी म्हणतात आणि खरोष्टी लिपी ही गांधारी लिपी म्हणून परिचित आहे. देवनागरी लिपी आता तिसरी आपण बघूयात. देवनागरी लिपी, त्यालाच बाळबोध लिपी असे म्हणतात. ही लिपी बाळांनो आर्यांची लिपी आहे. आर्य लोकांची ही लिपी आहे. ब्राह्मी लिपी पासून विकसित झालेली आहे. देवनागरी लिपी ही ब्राह्मी लिपीपासून विकसित झालेली आहे. डावीकडून उजवीकडे लिहिणे ही तिचं एक वैशिष्ट्य आहे. आपण मराठी पण मराठी कोणती आहे? देवनागरी लिपी आहे. तर आपण डावीकडून उजवीकडे लिहितो ना, तर तिचं एक ते वैशिष्ट्य आहे. लहान मुलांना सहज समजते म्हणून तिला बाळबोध नावाने परिचित आहे. लहान मुलांना सहज समजते म्हणून ती बाळबोध नावाने परिचित आहे. कोणती लिपी? देवनागरी लिपी, तिलाच बाळबोध लिपी म्हणतात. त्याच्यानंतर आहे 4 नंबरची मोडी लिपी. मोडी म्हणजे काय? देवनागरी लिपीला काही काळ तिचा पाय मोडून लिहिला जात होता, त्यामुळे तिला मोडी लिपी म्हणत असत. देवनागरी लिपीचा पाय मोडून लिहिल्या जात होतं पूर्वीच्या काळी, आणि पाय मोडून लिहिल्यामुळं तिला मोडी लिपी असे म्हणले जात होतं आणि तिलाच धाव लिपी सुद्धा म्हणल्या जात होतं. हे उदाहरण आहे त्याचं, बघून घ्या. असे या प्रकारे तिलाच धाव लिपी असं म्हणलं जातं. त्यानंतर बाळांनो, महाराष्ट्र भाषा ही प्राचीन भाषा असल्याचे काही आपल्याला पुरावे द्यायला लागले. आता तिथले पुरावे देण्यासाठी आपल्याकडे कोणते कोणते पुरावे होते? तर एक होतं गाथा सप्तशती, दोन होतं नाणेघाटातील शिलालेख आणि तीन होता अक्षय शिलालेख. असे तीन पुरावे आपण पुरातत्व जे आहे भाषेला मान्यता देतात त्या खात्याला आपण दिले आणि त्याचे आता आपण एकेकाची माहिती बघूया. गाथा सप्तशती 2000 वर्षापूर्वीचा गाथा सप्तशती हा महाराष्ट्र भाषेतील आद्य ग्रंथ मानला जातो. सातवाहन राजे पैठण इथला तो ग्रंथ आहे. गाथा सप्तशती 2000 वर्षापूर्वीचा महाराष्ट्र भाषेतील आद्य ग्रंथ मानला जातो. महाराष्ट्र भाषेतील आद्य ग्रंथ कोणता आहे? तर गाथा सप्तशती. हे प्रश्न परीक्षेत येण्यासाठी एकदम म्हणजे लिहून घ्या, परीक्षेत येऊ शकतात हे प्रश्न. दुसरा आहे नाणेघाट. 2220 वर्षापूर्वीचा जुन्नर तालुका, पुणे जिल्हा, नाणेघाट येथील महारठींनो हा ब्राह्मी लिपीतील आद्य शिलालेख मानला जातो. भाषामध्ये महारठी ही पण एक भाषा म्हणून लिहिले जात होती. संस्कृत, महारठी ही भाषा कोकणी जशी आहे तशी मराठी हा या लिपीमध्ये ब्राह्मी लिपीतील हा शिलालेख 2220 वर्षापूर्वीचा, जुन्नर तालुका, पुणे जिल्हा, नाणेघाट येथील महारठीनो हा ब्राह्मी लिपीतील आद्य शिलालेख मानला जातो नाणेघाटातील, लक्षात राहू द्या. त्यानंतर आहे अक्षी शिलालेख. अक्षी शिलालेख ही दुसऱ्या क्रमांकाचा रायगड जिल्ह्यातील आक्षी येथील अक्षी देवाचा शिलालेख. आक्षी येथील अक्षी देवाचा शिलालेख इसवी सन नंतर 934 साली अक्षी शिलालेख हा एक पुरावा आपण तिसऱ्या नंबरचा दिला म्हणून आपण दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे अभिजात मराठी भाषा समिती. हे पण खूप महत्वाचं आहे पेपरमध्ये येण्याच्या दृष्टिकोनातून बाळांनो. अभिजात मराठी भाषा समिती अध्यक्ष कोण होतं? प्राध्यापक रंगनाथ पठारे. स्थापना कोण करतं? राज्य शासन करतं. अभिजात मराठी भाषा समितीची स्थापना राज्य शासन करत असतं. कधी झाली? 10 जानेवारी 2012ला. अध्यक्ष कोण होतं? प्राध्यापक रंगनाथ पठारे. इथं सदस्य होते किती? 9 लोक. तर कोण कोण होते त्याच्यामध्ये? प्राध्यापक हरी नरके, श्री सतीश कासळेकर, डॉक्टर नागनाथ कोतमपल्ले, श्री परशुराम पाटील, डॉक्टर मैत्रिया देशपांडे, डॉक्टर श्रीकांत बहुलकर, प्राध्यापक आनंद उबाळे, डॉक्टर कल्याण काळे, माननीय मधुकर वाकोडे, एवढे 9 लोक या अभिजात मराठी भाषा समिती अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पठारे, स्थापना राज्य शासन 10 जानेवारी 2000 केली आणि हे 9 लोक त्या समितीत होते. या समितीने अंतिम अहवाल बाळांनो मे 2013 ला दिला. मे 2013 ला अंतिम अहवाल यांनी दिला. हे पत्र हे परीक्षेमध्ये येऊ शकतं बाळांनो. आता खाली आपल्याला काही ग्रंथ पाहायचे आहे आणि कोणी लिहिले ते बघायचं आहे. आता ग्रंथकार आहे मुकुंदराज. त्यांनी कोणता ग्रंथ लिहिला? विवेक सिंधू. मुकुंदराजांनी कोणता ग्रंथ लिहिला आहे? तर विवेक सिंधू. ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका लिहिला. संत एकनाथांनी ज्ञानेश्वरी लिहिली. भीष्माचार्यांनी पंचवार्तिक लिहिलं. समजलं तुम्हाला? मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने एक समिती नेमली. ती समितीचं नाव काय होतं? मराठी भाषा अभिजात समिती. तिचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर रंगनाथ पठारे. आणि कधी झाली? 10 जानेवारी 2012 ला. अंतिम अहवाल कधी दिला? मे 2013. त्याची नेमणूक कोणी केली होती? राज्य शासनाने. असे प्रश्न लक्षात ठेवायचे. सेतुबंध हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? सेतुबंध, तर सेतुबंध हा ग्रंथ लिहिला आहे प्रवरसेन यांनी.
भारतातील भाषांचे खालील दोन गट पडतात, एक इंडो आर्यन आणि एक द्रविडियन. म्हणजे वरचे कोणते आहे? आर्यन आणि खालचे कोणते आहे? द्रविडियन. म्हणजे दक्षिण भारत, उत्तर भारत, दोन दोन गटात वर्गीकरण केले जाते. ज्ञानेश्वर रचित ग्रंथ कोणता आहे? भावार्थ दीपिका. ज्ञानेश्वर महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर भावार्थ दीपिका. भारतातील भाषांचे एकूण किती गट पडतात? दोन. कोणते दोन पडतात? इंडो आर्यन आणि द्रविडियन. ब्राह्मी लिपी खालीलपैकी कोणी लिहिली? ब्राह्मी लिपी ही ब्रह्मदेवाने लिहिली. कोणी लिहिली? तर ब्रह्मदेवांनी. बाळांनो, लक्षात राहू द्या, हे प्रश्न येऊ शकतो. ब्राह्मी लिपी कोणी लिहिली? तर ती ब्रह्मदेवानी लिहिलेली आहे. भारतातील सर्व लिपींची जननी कोणती आहे? ब्राह्मी लिपी आहे. कोणी लिहिली? ब्रह्मदेवानी लिहिली. म्हणून लक्षात ठेवायचं आहे, हे प्रश्न येण्याची दाट शक्यता असते. अशा प्रकारे तुम्हाला मराठी व्याकरणमधील मराठी भाषा आणि उत्पत्तीची माहिती PDF स्वरूपात आज तुम्हाला नोट स्वरूपात दिली. याचा चांगला अभ्यास करा आणि प्रश्न आला तर तो चुकू देऊ नका. चांगले मार्क्स घ्या आणि लवकरात लवकर पोलीस भरतीचा पेपर चांगल्या मार्काने उत्तीर्ण होऊन पोलीस व्हा, ही मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि चांगला अभ्यास करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.